आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर येथे महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये चंदगड तालुक्यातील काँग्रेसचे मातब्बर नेते श्री आप्पी पाटील आणि नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी नेसरीकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. या निमित्ताने आमदार सतेज पाटील यांचे खंदे समर्थक समजले जाणारे आप्पी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने तालुक्यात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे आणि आमदार सतेज पाटील यांना हा भाजपने दिलेला मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. या कार्यक्रमामध्ये बोलताना चंद्रकांत पाटील यांनी भाजप कार्यकर्त्यांची पार्टी असून त्यामध्ये सर्वच कार्यकर्त्यांना संधी प्राप्त होत असल्या कारणाने भाजपमध्ये येण्यासाठी अनेक पक्षातील नेते पुढारी हे इच्छुक असून ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरील प्रेमापोटी तसेच केलेल्या विकास कामामुळे जनता आनंदी असल्याची पोचपावती असल्याचे नमूद केले.
पाटीलांसारखी एक आठ दहा नावं अशी आहेत की ज्या नावांच्या भोवती जिल्ह्याचं राजकारण, त्याच्या भागाचं राजकारण केलं जातं. अप्पी पाटलांचंही त्या आठ दहा नावांमधलं नाव आहे, ते कोणाच्या बरोबर आहे यावर त्या भागाचं राजकारण ठरतं. त्यामुळे चंदगड विधानसभा, चंदगड विधानसभेचा असणारा गडहिंग्लज तालुक्याचा भाग, चौकोटा गाव येतात, त्या सगळ्यामध्ये व्यवसायामधून आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप चांगलं फॉलोईंग, खूप चांगली संख्या पंचायत समितीचं राजकारण असू दे, जिल्हा परिषद राजकारण असू दे, किंवा गडहिंग्लजच्या नगरपालिकेचं राजकारण असू दे, अप्पी पाटील बरोबर आहेत अशांची एकदम ताकद वाढते. त्यांनी बरोबरीने नेसरीच्या सरपंच महोदयांनाही बरोबर आणलं आहे, त्याही भारतीय जनता पार्टी प्रवेश करतायत. मी अप्पी अप्पी पाटील, नेसरीच्या सरपंच महोदया, चिरंजीव या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. आणि अतिशय अप्पींचं माहिती नाही पण मुलाच्या दृष्टीने अतिशय योग्य निर्णय घेतला. तर पुढचं काही वर्ष, काही वर्ष म्हणजे एकच नाही, पन्नास वर्ष, शंभर वर्ष नेतृत्व बदलत जरी गेलं, नेतृत्व बदललं म्हणजे वयोमानाने बरं होतं. हा म्हणजे अटलजी होते, अटलजी गेले, त्याला अनेक वेळा वाटलं तर आपलं काय माहिती वापसी गेली, मोदीजींनी अतिशय समर्थपणे पक्ष चालवला. असं सातत्याने कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे भवितव्य हे भारतीय जनता पार्टीला राहणार. जे अगदी फार वेळ भाषण करण्याची वेळ नाही, पत्रकार बंधू करायची थांबलेत मला माहिती नव्हतं, बाहेर होतं. पण त्याला वेळेत मोकळं करणं हे उपयोगी असतं. फार वेळ वेळ तर मग काहीतरी नवीनच तोडफोड केली ते अपेक्षा लागते. वेळेत बाईट घेतलं की जायला पाहिजे. तर जास्त वेळ नाही. पण समजा ShivSena पक्ष कोणाचा, तर तो बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धवजींचा. मग मनसे कोणाची तर राजसाहेबांची. राष्ट्रवादी Congres कोणाची तर शरद पवारांची. Congres कोणाचा तर गांधींचा, म्हणजे इंदिरा गांधी, RahulGandhi, राजीव गांधी, सॉरी राजीव गांधी, RahulGandhi, सोनिया गांधी त्यांचा पक्ष. बाकी भारत माता की जय म्हणून आले जाईल. बाकी त्यांनीच म्हणाले. मुलायम सिंह यादवांची पार्टी मुलायम सिंह यादवांची, लालू यादवांची लालू यादवांची. एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष असा आहे की कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ती विचारावर आधारित, चिन्हावर आधारित, ती वर्षामध्ये चालणार आहे. आणि त्यामुळे आपण पाटलांनी बरोबर निर्णय केला की आपण तर अजून काहीतरी राजकारणात आहोत. त्या ह्या एका अर्थाने प्रवाही प्रभावी राजकारणामध्ये आपण पक्ष म्हणून राहिलं पाहिजे. पण मुलाचं भवितव्य त्यांनी पाहिजे किंवा त्याला जर पुढचे किती वर्ष तर मला माहीत नाही, असेल तर पुढची चाळीस वर्ष त्याच्या हाताचे राजकारण आहे. योग्य निर्णय त्यांनी केला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या नातामधला सहित सगळ्या नेत्यांना असं सांगेन की नव्याने आलेले त्यांचं त्यांचं कल्चर घेऊन येत असतात, त्यांच्या त्यांच्या सवयी घेऊन येत असतात, त्यांचे त्यांचे हट्ट घेऊन येत असतात. तर ते लक्षात घेऊन आपण जर वागलो तर आपल्यामध्ये ते सगळेजण मिक्स व्हायला वेळ लागत नाही. हे आमच्या पार्टी चालू नाही, चपला बाहेर काढायचं, रांगेत बसा बघू, म्हणजे ते आम्ही चपला बाहेर काढायचं, रांगेत बसायचं, सांगितलं तर तिथं लगेच मला त्याला आता चपला घालून.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.